आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षाच्या वतीनं महायुतीचा घटक पक्ष म्हणून भाजपाचे नेते रणजित सिंह नाईक निंबाळकर यांचा माडा लोकसभेला आम्ही प्रचार प्रसार केला त्यानंतर सांगला विधानसभेचे लोक आमदार शहाजीबा पाटील यांना महायुतीच्या माध्यमातून जागा मिळाली त्यावेळेस हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षानं शाहजीबा पाटील यांचा प्रचार व प्रसार केला त्यानंतर पक्षाच्या आदेशाप्रमाणे आम्ही महायुतीच्या नेत्याकडे नगरपालिका निवडणुकीत आणि पंचायत समिती निवडणुकीत लेखी पत्र देऊनही त्यांनी रिपब्लिकन पक्षाला जागा दिल्या नसल्यामुळे आमच्या सांगोला तालुका कार्यकारिणीनं महायुतीचा प्रचार करण्याचा प्रसार करण्याचं करायचा नाही असे सर्वानुमते ठरले होते परत आपल्या रिपब्लिकन पक्षाची ताकद आंबेडकरी चळवळीची मताची ताकद दिसावी यासाठी आम्ही परत तालुका कार्यकारिणीची बैठक घेतली आणि सर्वांमते आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा जाहीर पाठिंबा आमदार बाबासाहेब देशमुख व माजी आमदार दीपकाबा साळुंके पाटील यांच्या सांगोला तालुका आघाडीला जाहीर पाठिंबा आज रोजी देत आहे रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा कार्यकर्त्याचे पदाधिकारी तालुका कार्यकारिणीचे पदाधिकारी मातंग आघाडीचे पदाधिकारी युवक आघाडी सर्व पदाधिकारी आजपासून आम्ही प्रचारात सक्रिय सहभाग नोंदवणार आहे आणि माझी आंबेडकरी चळवळीच्या रिपब्लिकन पक्षाच्या अटल साहेबांच्या मानणाऱ्या सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की आजपासून सांगोला तालुका विकास आघाडीचं चिन्ह नारळ आहे या नारळ चित्रासमोर बटन दाबून आपण या आघाडीला विजय करावा असं मी रिपब्लिकन पक्षाचा तालुका अध्यक्ष या नेत्याने जाहीर विनंती केलेली आहे की के महायुतीनं या ठिकाणी आम्ही पाठिंबा दिला नसताना अटल साहेबाचा फोटो साहेबाचा झेंडा कुठलाच वापर त्यांनी करू नये काल महीम येते देखील आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांना झेंडा काढायला लावला त्यामुळे त्यांनी शिवसेना भाजप युती म्हणूनच प्रचार तालुक्यात करावा असं मी आर पी ज्योतीं जाहीर त्यांना आवाहन करतो आता काल बघितलं तर सोलापूरमध्ये ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी आणि बापूंच्या युतीच्या संदर्भात चर्चा झाल्या आणि तिथंच त्यांनी त्या ठिकाणी आरपी आमच्या सोबत असं सांगितलं होतं त्यांनी सांगितलं तरी खाली तालुका कार्यकारणीला किंवा आमच्या कुठल्याच पदाधिकाऱ्याला विश्वासात घेतलं नाही निस्तं त्यांनी निवडणुकी रिपब्लिकन पक्षाचं नाव घेण्याचा प्रकार बापू करत आठवले साहेबांशी चर्चा बापूंची जाती काल आठवलं आम्ही या आघाडीला पाठिंबा देणार म्हणल्यावर बापूंनी तीन वेळा आठवल साहेबाला फोन करून विनंती केली की आम्हाला खंडूला सांगा आरपीआयचा पाठिंबा तिकडे जाऊ नका आम्ही सांगितलं साहेब आम्हाला जागा दिले नाही त्यांनी उमेदवारीला पंचवीस लाख रुपये मागितलं ला पंचायत समितीला एका जागेसाठी बापूने त्यामुळं आम्ही त्यांचा प्रचार प्रचार करणार नाही कालच साहेबांच्या कानावर सगळी तालुक्याची वस्तुस्थिती सांगितलेली आहे त्यानंतर साहेबांनी सांगितलं तू अध्यक्ष आहे तू तालुक्याच्या निर्णय सर्व पदाधिकाऱ्यासमोर या दो दोन्ही आमदाराची भेट घे आणि यांना पाठिंबा पा जाहीर करा असं आम्हाला पक्षाच्या वरिष्ठ नेतेमंडळ सगळ्यांनी आम्हाला सांगितलं